नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या प्रेरणादायी प्रवासात. आज आपण एका अशा विषयाबद्दल बोलणार आहोत ज्यामुळे आयुष्याचा संपूर्ण दृष्टिकोन बदलू शकतो: स्वतःवर विश्वास, सातत्य आणि योग्य दिशा. आपल्यापैकी अनेक जण मनातून काहीतरी मोठं करण्याची इच्छा बाळगतात, पण त्या इच्छेला पंख देण्यासाठी धैर्य, संयम आणि स्वतःला ओळखण्याची तयारी बहुतेक वेळा कमी पडते. आपण भीती ठेवतो, मला जमेल का, लोक काय म्हणतील, चुकलो तर? पण खरा प्रश्न असा आहे की जर प्रयत्नच केला नाही तर काय होईल? प्रत्येक माणसाच्या मनात एक अपार शक्ती दडलेली असते. ही शक्ती जागवण्यासाठी कोणत्याही बाहेरच्या गुरुची किंवा चमत्काराची गरज नसते. फक्त स्वतःशी प्रामाणिक होण्याची गरज आहे. जेव्हा आपण स्वतःला म्हणतो, मी करू शकतो, तेव्हा मार्ग आपोआप सापडू लागतो. पण जेव्हा आपण स्वतःलाच थांबवतो, तेव्हा जगही आपल्याला थांबवते. आयुष्यात अपयश येणारच. अपयशाशिवाय यशाची किंमत समजतच नाही. पण लक्षात ठेवा, अपयश म्हणजे शेवट नसतो, तर एक दिशा बदलण्याचा संकेत असतो. पाऊल जरी मागे गेले तरी पुढे टाकण्याची तयारी ठेवा. प्रत्येक पडणं ही पुढच्या उंच उडीची तयारी असते. कधी कधी परिस्थिती इतकी अवघड होते की आपण थकतो, हार हारण्याची इच्छा होते. पण लक्षात ठेवा, अंधार जास्त घनदाट असतो तेव्हा पहाट जवळ असते. जीवनात जेव्हा सर्व काही विस्कळीत वाटतं, तेव्हा विश्व काहीतरी मोठं घडवण्यासाठी आपल्याला नव्याने घडवत असतं. हे समजून पुढची पायरी घ्या. आपल्या स्वप्नांची किंमत फक्त आपणच जाणतो, म्हणून इतरांच्या शंकेपेक्षा स्वतःच्या विश्वासाला अधिक महत्त्व द्या. लोक काय म्हणतील यापेक्षा मी काय करू शकतो हे स्वतःला विचारा. तुलना ही प्रगतीची सर्वात मोठी अडथळा असते. स्वतःचा प्रवास स्वतःच्याच वेगाने, स्वतःच्या मार्गाने चालायचा असतो. दररोज थोडं थोडं पुढे जात राहा. सातत्य म्हणजे चमत्कार. ते छोट्या छोट्या पावलांमधून मोठे बदल घडवते. आज एक पाऊल, उद्या दुसरं आणि काही काळानंतर तुम्ही मागे वळून पाहिलात तर लक्षात येईल की तुम्ही किती दूर आला आहात. अडचणी येतील, प्रलोभने येतील, थकवा येईल, पण आपल्या मनातली ज्योत जिवंत ठेवा. स्वतःला आठवा, मी करू शकतो, मी पात्र आहे, माझं आयुष्य मला घडवायचं आहे. आयुष्य कोणालाच सोपं नसतं, पण जे लोक कठीण मार्गावरही हसत चालतात, प्रयत्न करत राहतात, त्यांनाच यशाच्या दारावर सर्वात आधी प्रवेश मिळतो. मग चला, आजपासून एक निर्णय घेऊया. हार मानायची नाही, वाट पाहायची नाही, भीती बाळगायची नाही. फक्त सुरू करायचं, चालत राहायचं आणि स्वतःच्या सामर्थ्यावर अढळ विश्वास ठेवायचा. कारण शेवटी तुमचं आयुष्य तुमच्या हातात आहे आणि तुमच्या हातापेक्षा सुरक्षित अशी कुठलीच जागा नाही. धन्यवाद. पुढच्या भागात नवीन प्रेरणा घेऊन भेटूया. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.